नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात B B C Kaij Live. खरं तर भाषा हे समाजाच्या संवादाचं एक प्रमुख माध्यम आहे. मग ही भाषा अगदी माणूस समूहानं बोलतो, तो देशनिहाय किंवा राज्यनिहाय किंवा अगदी जगाच्या पातळीवर आपापल्या समुदायाची माणसानं एक आपली भाषा बनवली आहे आणि त्यानुसारच देशातील भाषासुद्धा आपापल्या पद्धतीनं विकसित झालेल्या आहेत. निश्चितच राज्यात राज्याची भाषा ही बोलीभाषा किंवा मायबोली किंवा ज्याला आपण मातृभाषा म्हणून वापरली जाते आणि ती विकसित व्हायलाच हवी, याबद्दल कुठलंही दुमत नाही आहे. मात्र भारतासारख्या देशामध्ये जेव्हा हा देश वेगवेगळ्या राज्यामध्ये विभागलेला आहे आणि प्रत्येक राज्याची नवे नवे काही तर भागामध्ये काही राज्यांच्या समूहांची वेगवेगळी भाषा आहे आणि अशावेळी आम्ही जर या संपूर्ण देशात एकत्र देशाला जोडणारी एखादी भाषा म्हणून एखादी भाषा स्वीकारणार असू तर त्याला हरकत का आहे, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून आज जेव्हा महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहे हिंदी भाषेच्या सक्ती करण्यावरून म्हणा किंवा अभ्यासात आणण्यावरून एक मोठा वाद निर्माण होतो आहे. खरं तर हिंदी भाषेला विरोध व्हावा हे थोडा जरा आश्चर्य वाटतंय. आश्चर्य या अर्थानं वाटतंय की हिंदी भाषा आज या देशाचा एक ज्याला आपण कम्युनिकेशनचा एक महत्त्वाचा भाग बनली आहे, संवादाचं ती महत्त्वाचं माध्यम बनली आहे. आणि अशावेळी आपण जर त्याला शिकण्यावरून विरोध करत असू तर नक्कीच हे कुठंतरी विरोधाभासी वाटतंय. ते का वाटतंय विरोधाभासी याची काही कारणं मी आपल्याला आज सांगणार आहे. पहिली गोष्ट मी आत्ताच म्हटलं, मातृभाषा खूप विकसित झाली पाहिजे, त्या त्या समाजानं ती खूप विकसित करावं त्याच्यासाठी प्रयत्न करावेत. परंतु दुसरी भाषा शिकायचीच नाही आणि तेही ज्या देशावर आम्ही प्रेम करतो त्या देशाची जी राष्ट्रभाषा म्हणून वा वा ओळखली जाते त्या भाषेला विरोध का होतो हे समजण्यापलीकडचं आहे. कारण बऱ्याच वेळा देशातलं राजकारण हे वेगवेगळ्या स्थितीमध्ये आहे. निश्चित ही गोष्ट खरी आहे की या देशामध्ये किंवा विशेषतः महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये हिंदी भाषा ही पाचवीपासून आणि इंग्रजीसुद्धा पाचवीपासून लागू करण्यात आली होती. अनेक दिवस असंच होतं आणि त्यावेळी त्याचा रिझल्टसुद्धा खूप चांगला होता. मात्र नवीन जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आता जाहीर होत आहे त्यामध्ये असं म्हटलं गेलं आहे की रा हिंदी ही पहिलीपासून सक्तीची कर करण्यात येईल. खरं तर ही केंद्र शासनाही अशा प्रकारचं एक वेगळेपण करण्याची गरज नव्हती आणि महाराष्ट्रातील जे वेगवेगळे पक्ष आहेत त्यांनीही हिंदीला विरोध करण्याची गरज नाही आहे. ते को कशा प्रकारे पहिला जो पॅटर्न आहे, पाचवीपासून हिंदी आणि इंग्लिश शिकून या राज्यामध्ये खूप विद्वान तयार झाले, खूप एक चांगली शिक्षण पद्धती ती होती. परंतु आता पहिलीपासून दोन्ही भाषा सक्तीच्या करणं थोडंसं चुकीचं वाटतंय. त्या पाचवीपासून आहेत त्याला मात्र कोणाचा विरोध होता कामा नये. कारण हिंदीला विरोध होता कामा नये यासाठी, कारण आम्ही काही दिवस आमच्या भारतीय सेनेमध्ये घातलेले आहेत आणि राष्ट्राची एक भाषा सैनिकांना किती महत्त्वाची असते हे सैनिक जाणू शकतात. कारण सैनिकांना आपसामध्ये संपूर्ण देशातील सैनिकांशी एकमेकाशी संवाद साधावा लागतो. सगळ्यांच्या एकमेकाच्या मातृभाषा तर एकमेकाला येत नाहीत आणि राज्यात किंवा देशामध्ये इंग्रजीचं जे प्रभाव आहे किंवा इंग्रजीचं जे ज्ञान आहे ते तेवढं पक्कं नाही आहे. त्यामुळं एक संवादाचं माध्यम म्हणून सैनिकी क्षेत्रात असेल किंवा इतर क्षेत्रात, अगदी राजकीय क्षेत्रात आमचे सांसद जेव्हा जातात संसदेमध्ये तेव्हा त्यांना शिक्षणाची तर अट नाही आहे एकीकडं, आणि मग असे संसद जर त्या ठिकाणी संसद किंवा जे आमचे संसद सदस्य आहेत ते जेव्हा संसदेत जातील तेव्हा ते कोणती भाषा बोलतील? स्वतःची मातृभाषा बोलतील तर ते इतरांना कळत नाही आणि इंग्लिशचं तर त्यांच्याकडे ज्ञान असू शकत नाही, अनेकांकडं, काहीकडं असू शकतं पण काहीकाकडं नाही. अशावेळी ते देशाला किंवा संपूर्ण पार्लमेंटला आपली भाषा कसं काय सांगू शकतील किंवा आपलं म्हणणं कसं काय पटवून सांगू शकतील, हा एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, या देशामध्ये हिंदीनं अगदी मनोरंजन असेल किंवा इतर क्षेत्रामध्ये सिनेमा, मनोरंजन, इतर खूप क्षेत्रामध्ये एक आपलं वेगळं स्थान मिळवलेलं आहे आणि ती या देशाची एक चांगली भाषा बनलेली आहे. प्रसारमाध्यमात सुद्धा हिंदीचा वापर खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपण लोकल चॅनल पाहण्यापेक्षा जगाच्या किंवा देशाच्या बातम्या पाहण्यासाठी अनेक वेळा आपण राष्ट्रीय चॅनल उघडतो तेव्हा आपण हिंदीचाच वापर करतो किंवा हिंदीमुळेच आपल्याला हे सगळं शक्य होतं. म्हणून आमच्यासारख्याला असं वाटतं की हिंदीला विरोध करू नये. ठीक आहे, मराठी किती सक्तीची करायची यासाठी आपण किंवा मराठीवर किती आणखीन विकसित करायची याच्यासाठी वेगवेगळे प्रोग्राम हाती घ्यावेत. मराठी नक्कीच आलीच पाहिजे. आपण सांगता काही पक्षांना मनसेसारख्या नावा जे नेमप्लेट आहेत त्या मराठीत असाव्यात असं सांगितलं, मान्य आहे. ज्या गोष्टी मान्य करता येतील त्या नक्की केल्या पाहिजेत, परंतु राष्ट्राची एक भाषा आहे. या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी सुद्धा हिंदीनं खूप मोठं एक आपलं योगदान दिलेलं आहे. कारण त्यावेळी सगळा भारत देश एक करण्यासाठी हिंदीचा वापर खूप मोठ्या झालेला आहे. बलशाली भारत हो हो, म्हणजे अशा असे एक असंख्य गीत आहेत की ज्यामध्ये आपल्याला हिंदीमध्येही आम्ही त्याचा वापर करून आपल्याला एक देशाचं देशाच्या वेगवेगळ्या चळवळी या पुढं नेलेल्या आहेत. आणि म्हणून आणि त्याहीपेक्षा पुढं मी असं म्हणेन की आज बी हिंदीचं जे महत्त्व आहे अगदी शिक्षणाच्या इतर क्षेत्रातूनसुद्धा आपण बघतो, किंवा मी आत्ता सांगितलं अनेक वेळा आपल्याला देशात फिरावं लागतं तेव्हा त्या त्या राज्याची भाषा येत नाही. अनेक नागरिकांना हिंदीचं इंग्लिशचं तर ज्ञान नसतं पुरेपूर, आणि महाराष्ट्रीयन लोक तर फार कमी आहेत इंग्लिशमध्ये जे कम्युनिकेशन करणारे किंवा इंग्रजी भाषा बोलणारे किंवा समजणारे खूप कमी आहेत. अशावेळी ते जर भारतात फिरायला गेले तर त्यांना कोणत्या भाषेत, कारण त्या राज्याची भाषा तर त्यांना येत नाही आणि यांची भाषा दुसऱ्या राज्यातील लोकांना कळणार नाही. अशावेळी हिंदीचा वापर जो होत आहे तो चांगल्यापैकी आपल्याला उपयोगी ठरतो आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अगदी भारताचं मी सांगितलं स्वातंत्र्य चळवळीमध्ये हिंदीच्या भाषेनं जे कम्युनिकेशन केलं किंवा संवाद साधला त्याचा उपयोग या देशाच्या चळवळींना झालेला आहे. आणि हे सगळं पाहता अनेक खूप गोष्टी आहेत खरं तर हिंदीनं खूप भारत देश व्यापून घे टाकलेला आहे, वेगवेगळी क्षेत्र व्यापून टाकलेले आहेत. आज बी आपण बघतोय की कुठं जायचं असेल किंवा अनेक ठिकाणचे इंटरव्ह्यूसुद्धा हिंदी में घेतले जातात. म्हणून हिंदी भाषेचा विरोध होऊ नये. मराठी भाषेला विकसित करण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करावेत, कारण ती आमची मातृभाषा आहे. परंतु हिंदीला विरोध होणं हा थोडं विरोधाभासी वाटतंय. अनेक वेळा राजकीय काही बाबी असतात किंवा मुद्दे असतात, त्यामुळेही कदाचित अशा मुद्द्यांचा जन्म होत असावा. परंतु एक माझ्यासारख्या राज्याबरोबरच देशावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीला हे नक्की वाटतंय की हिंदी ही या देशाची एक भाषा असल्यामुळं जास्तीत जास्त राज्य बोलतात, उत्तरेकडे तर बोलतात, साऊथकडे काही राज्यामध्ये जरी ते बोलत नसले तरी ते त्यांना समजते. आम्ही जेव्हा हिंदीमध्ये त्यांना बोलतो तेव्हा ते समजून तरी घेतात. यामुळं हिंदीला विरोध मला वाटतं करणं उचित ठरणार नाही, कारण हिंदी या देशाची एक राष्ट्रभाषा म्हणून आपल्याला मान्य करता येईल. धन्यवाद.